Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Namskar. नाशिकच्या लोकसभा मतदारसंघात अनेक ट्विस्ट येत आहे आणि एक वेगळं व्यक्तिमत्व यांनी आज फॉर्म भरलेला आहे. त्यांचे फॉर्म भरण्यामागचं कारण आपण जाणून घेऊया. महाराज नमस्कार. नेमकं काय कारण आहे की तुम्ही आज अपक्ष फॉर्म भरलाय?
ओम गुरुदेव जगद्गुरु जनार्दन स्वामी मोहनगिरी महाराज व भारत चरणी वंदन करून आज आपली जी भारत संस्कृती आहे ती मुहूर्ताला अत्यंत प्राधान्य देते. मुहूर्त पुष्टी त्याची करणार शास्त्र म्हटलं जातं. जसं सुभाषचंद्र बोस बघा 14 मिनटं लेट उशिरा जन्म आले होते, तर त्यांना त्या ठिकाणी बघा त्यांचं काय बघा चरित्र झालं, म्हणून मुहूर्ताला अत्यंत मुहूर्त प्राधान्य दिलं जातं. म्हणून त्यानुसार आज आमच्या गुरूंचा जो जन्मदिवस आहे, आपला जन्मदिवस होता त्या दिवशी अनुराधा नक्षत्र होतं आणि म्हणून आज अनुराधा नक्षत्र असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी अपक्ष उमेदवारीचा फॉर्म या ठिकाणी दाखल केलेला आहे.
नेमकी काय भूमिका आहे तुमची उमेदवारी मागे? तुमचे काय विचार आहे की तुम्ही निवडणुकीत उतरला?
आम्ही या ठिकाणी की आमच्या भक्त परिवारांनी बैठक निर्णय घेतला की आणि एक नारा महत्त्व नारा देण्यात आला आहे, लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा, की आपण सर्वजण पाहतात राजकारणाची काय परिस्थिती झालेली की नाही. आणि मग इथं बघा, धर्मसत्ता आणि राजसत्ता या एकाच नाण्यात दोन बाजू आहेत. आणि म्हणून आपण बघतो जर एखादा हत्ती जर उधळायला लागला त्याला अंकुश घालावा लागतो आणि अंकुश जर नसला दिला तर तो काय नुकसान करतो, लक्षात घ्या. म्हणून आज हा राजकीय हत्ती आपण ज्याला म्हणतो हा उधळलेला आहे आणि याला अंकुश लावणं फार गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून संपूर्ण विचार करून संपूर्ण जनता जनार्दन बामाच्या बरोबर या ठिकाणी आलेली आहे.
मग महाराज, आपल्या अनेक पॉलिटिकल नेत्यांनी तुम्हाला संपर्क साधला, तुमच्या भेटीगाठी झाल्या होत्या, मग तुम्ही पार्टीचा विचार केला होता का?
आम्ही कोणत्याही पार्टीचा प्रथम विचार केलेला नाही. ज्यांची इच्छा असेल ते आम्हाला तिकीट देतील, नसेल नाही देणार. म्हणून पहिल्यापासून आमचा निर्णय फिट झालेला आहे, आम्हाला तिकीट देऊ अगर न देऊ, आम्ही या ठिकाणी लढणार आणि जिंकणार.
तुमच्या महत्वाचा अजेंडा काय राहणार आहे? महत्वाचे तुम्ही काय मुद्दे घेऊन लोकांसमोर?
आम्ही तो जाहीरनामा प्रकाशित करणार आहोत.
हे होते शांतिगिरी महाराज, ज्यांचं म्हणणं आहे की आम्ही जे लोक मुख्य राजकारणाला कंटाळले आहेत त्यांना आम्ही ऑप्शन देत आहोत. प्रवीण ठाकरे, नाशिक.